हाय, हॅलो, नमस्ते नमस्ते मित्रांनो, आज तुमच्यासाठी आनंदाची बातमी. एसटी महामंडळातर्फे अर्ज सुरू झाले आहे. तरी पण सर्वांनी वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अंतर्गत 345 जागासाठी ही भरती सुरू झाली आहे. तर मग लवकरात लवकर करा अर्ज आणि व्हा ड्युटीसाठी जॉईन. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी चालून आली. विशेष म्हणजे 10वी पास उमेदवारांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज करू शकतात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. अजिबातच वेळ वाया न घालवता भरतीसाठी अर्ज करा. गेल्या कित्येक दिवसापासून उमेदवार भरती प्रक्रियेत प्रतीक्षेत होते. शेवटी आता ही प्रतीक्षा संपली असून उमेदवारांना भरती प्रक्रियेत आरामात अर्ज करू शकतात. ही भरती प्रक्रिया विविध पदासाठी पार पाडत आहे. चला तर मग जाणून घेऊया भरती प्रक्रियाबद्दल. आर्थिक अर्ज करण्याची प्रक्रिया. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटी विभागात नोकरी करणाऱ्यांना सुवर्ण संधी. 24 मे 2024 पासून या भरतीची सुरुवात होत होती, पण न झाल्या कारणाने ती आता अंमलात आली आहे. भरतीचे पदे या प्रकारे नुसार आहे भरली जाणार आहे. ती प्रकारची मेगा भरती आहे. एका प्रकारची मेगा भरती आहे. या भरतीचे पदाचे नाव आहे चालक, कंडक्टर, पर्यवेक्षक वा कारकून, welder, mechanical, motor vehicle electrician, sheet metal course, painter, welder, अभियांत्रिकी पदवीधर, त्याचप्रमाणे ऑटोमोबाईल इत्यादी. आणि हे पदे असून याप्रमाणे तुम्ही अर्ज करू शकतात आणि नक्कीच तुम्ही अर्ज करा आणि नोकरीसाठी जॉईन व्हा. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये फी आहे आणि मागासवर्गीयांसाठी 295 रुपये फी आहे. अर्ज पद्धत ऑफलाईन आहे. चला तर मग लवकर करा अर्ज. अर्ज करण्याची शेवटची तारीख अजून कळवण्यात आली नाही, पण सध्या अर्ज सुरू झालेले आहे. लवकरात लवकर अर्ज करून आपण ही गव्हर्नमेंट जॉबला जॉईन व्हा. आपल्या मित्रांपर्यंत हा संदेश नक्कीच पोहोचवा. आणि तुम्हाला पेमेंट भेटणार आहे त्यामध्ये 8,000 ते 26,783 रुपये पदाप्रमाणे पेमेंट दिले जाणार आहे. महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंट जॉब आहे. चला तर मग लवकर करा अर्ज आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील अपडेट नक्कीच तुम्हाला लवकर मिळतील. धन्यवाद.